Ambernath पश्चिमेला असलेल्या जावसई गाव परिसरातील नाल्यावर झालेल्या अनधिकृत बांधकामांवर अखेर नगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने तोडक कारवाई केली आहे. जावसई गाव येथील महेंद्रनगर परिसरातून ऑर्डनन्सकडे येणाऱ्या नैसर्गिक नाल्याच्या मार्गात अनेक अतिक्रमणं झाली होती. आज नगरपालिकेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या आदेशानुसार अतिक्रमण विरोधी पथकाचे प्रमुख नरेंद्र संखे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने 5 वाणिज्य गाळे, 7 निवासी घरं आणि 25 जोत्यांवर JCBच्या साहाय्याने धडक कारवाई केली आहे. अतिक्रमणधारकांना यापूर्वी नोटीस बजावण्यात आली होती. अखेर आज अतिक्रमण विभागाकडून तोडक कारवाई करण्यात आली.
आज जावसईमध्ये टेकडीकडे जो नाला आहे, जो आपल्या ऑर्डनन्सकडे येतो, त्या नाल्यामध्ये असलेले टोटल 5 वाणिज्य गाळे, 7 रेसिडेन्शियल आणि 24-25 फाउंडेशन तोडलेले आहे. यासाठी माननीय मुख्याधिकारी गायकवाड साहेब यांच्या आदेशानुसार ही सर्व कारवाई करण्यात आलेली आहे. त्यात MSCBची माणसंही होती, MGPला पण बोलवण्यात आलं होतं आणि पोलीस स्टेशनवरून पोलीस बंदोबस्त पण घेतला होता आणि त्या लोकांना त्याप्रमाणे नोटीस देऊन MRDP notice देऊन त्यांना बजावण्यात आलं होतं. तदनंतर रूम खाली करा तुम्ही हेही सांगण्यात आलं होतं, पण त्यांनी खाली करून होतं. तर आज आपण ती संपूर्ण कारवाई केलेली आहे आणि उत्तम कारवाई झालेली आहे. त्याच्यामुळे ही जो येणारा नाल्याचा प्रवाह आहे तो थांबणार नाही याची आम्ही दक्षता घेतलेली आहे. 5 गाळे, 7 रेसिडेन्शियल निवासी घर होते आणि 24-25 फाउंडेशन. हां, अजून आजूबाजूला नोटीस बदलले आहेत आणि ही कारवाई असा नियमित पुन्हा चालू आहे. टोटल 14 नोटीस दिलेले आहेत नाल्याजवळील सगळ्यांना. त्यातल्या 7 निवासी काढलेले आहेत, थोडेफार बाकी आहेत, ते या 2 दिवसामध्ये होऊन जाईल.